भिवंडीवाडा मनोर महामार्गावर झालेल्या निकृष्ट दर्जाची कामे आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे महामार्गाला पडलेले मोठमोठे खड्डे आणि या खड्ड्यांमुळे होणारे अपघात यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर अनेकांना अपंगत्व आलेले आहे. यामुळे हा सदर मार्ग तात्काळ दुरुस्त करण्यात यावा यासाठी स्वाभिमान संघटनेकडून येत्या दहा ऑगस्ट रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आलेला होता. यावर मार्ग काढण्यासाठी वाडा पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व स्वाभिमान संघटनेचे शिष्टमंडळ यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पंधरा दिवसात रस्त्याची कामे तात्काळ करण्याचे आश्वासन देण्यात आले असून यासंबंधित सर्व माहिती स्वाभिमान संघटनेचे जितेश बंटी पाटील यांनी पत्रकारांना दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, भिवंडी वाडा मनोर रस्त्याच्या सर्व सुजाण नागरिकांना माझा नमस्कार. मी स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा अध्यक्ष जितेश उर्फ बंटी पाटील. काल आमची स्वाभिमान संघटनेच्या रस्ता रोकोबाबत एक शिष्टमंडळ वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केंद्रे साहेब यांनी बोलवला होता. स्वाभिमान संघटनेचा दहा ऑगस्ट रोजी कुडूस नाका या ठिकाणी भव्य रस्ता रोको पुन्हा एकदा होता. या रस्ता रोको संबंधी ती बैठक लावली होती. त्या बैठकीला पालघर जिल्ह्याचे बांधकाम विभागाचे प्रमुख अधिकारी संदीप पाटील तसेच जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी हे सर्व उपस्थित होते. त्या बैठकीत आमची रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली. त्या चर्चेत असं निष्पन्न झालं की जो वाडा भिवंडी मनोर रस्ता आहे तो ताबडतोब चार टीम लावून दुरुस्त केला जाईल आणि पुढचा रस्ता आहे मनोरपासूनचा पुढे तिकडे आणखीन चार, म्हणजे एकूण आठ टीम त्या रस्त्यावर काम करतील आणि त्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती केली जाईल. तसेच डाकिवली फाटा ते डाकिवली हा रस्ता जिजाऊ कंस्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्टर निलेश सांबरे यांनी जो रस्ता मागील दोन वर्षापासून दोनशे मीटर रस्ता अर्धवट ठेवला आहे तो तात्काळ बनवला जाईल, म्हणजे बारा ऑगस्टच्या अगोदर तो रस्ता बनवला जाईल. तसेच सापरोंड फाटा ते उचाट हा रस्ता जिल्हा परिषदकडून पीडब्ल्यूडी कडे दिला, म्हणून हा दोन्ही संयुक्त मिळून ह्या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून देणार आहेत. आणि ह्या रस्त्यासाठी माननीय आमदार मोरे साहेबांनी त्यांनी जवळजवळ दीड कोटी रुपये आता कॉन्क्रीट करण्यासाठीही मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर तो संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट केला जाईल. तसेच कोंडल्याचा जो अर्धवट रस्ता आहे तोही तात्काळ दुरुस्ती केली जाईल आणि त्याच्यासाठी आमदार साहेबांनी मला वाटतं एकूण खैऱ्यापर्यंत नऊ करोड रुपयाचा निधी दिलेला आहे. तसेच देवघरचा रस्ता आहे त्याची पुढच्या पुढच्या महिन्यापर्यंत तोही कंप्लीट केला जाईल, म्हणजे सप्टेंबरच्या अगोदर तोही पूर्ण त्याची साईडपट्टी आणि नादुरुस्त झालेला रस्ता कंप्लीट केला जाईल असं आम्हाला लेखी आणि पी आय साहेबांसमोर आश्वासन देण्यात आलं.
आमच्यासोबत संपूर्ण शिष्टमंडळ होता. जिल्हा परिषदचे सदस्य, सर, उपसरपंच, सरपंच, तसेच आमचे स्वाभिमान संघटनेचे तालुका प्रमुख आणि इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीत त्यांनी आश्वासन दिलं आणि काल या ठरल्याप्रमाणे त्या अधिकाऱ्याने आम्हाला लेखी स्वरूपातही पत्र दिलं. म्हणून आज या रस्त्याची मी पूर्ण पाहणी करत असताना अचानक डाकिवली फाटा या ठिकाणी गेलो तर तिथे ट्रॅफिक होती. ट्रॅफिकमुळे मी थांबलो. त्याच्यानंतर पीडब्ल्यूडीचे गीते साहेब यांना मी तात्काळ फोन करून त्या ठिकाणी बोलून घेतले. जे ठाणा जिल्हा ठाणा बांधकाम विभागाचे मुख्य अधिकारी आहेत त्यांना या रस्त्याबाबत माहिती विचारली असता त्यांनी मला धक्कादायक माहिती दिली की आता पुन्हा या रस्ता दुरुस्तीसाठी सत्तर कोटीचा निधी उपलब्ध पीडब्ल्यूडी बांध पीडब्ल्यूडीने करून दिलाय. आणि हा सत्तर कोटीचा मी म्हटलं टेंडर कोणाला लागला तर हा सत्तर कोटीच्या निधीमधला टेंडर पंचवीस कोटी पुन्हा एकदा जिजाऊ कंस्ट्रक्शन निलेश सांबरे यांना आणि उर्वरित पंचेचाळीस कोटी मयूर कंस्ट्रक्शनचे बालकृष्ण ठाकरे यांना पंचेचाळीस कोटीचा निधी. या पूर्ण सत्तर कोटीमध्ये हा सात किलोमीटर रस्ता कॉन्क्रीटकरण करणं करायचा आहे आणि उर्वरित रस्ता जो नादुरुस्त आहे त्याचं पूर्ण डांबरीकरण करायचं आहे. अशा पद्धतीत तो पुन्हा एकदा निधी उपलब्ध करून दिला. या संबंधी मी मागे डिसेंबरमध्येही आंदोलन केलं होतं, तेव्हाही सत्तर कोटी मंजूर झालं होतं. म्हणजे ते सत्तर कोटी ठेकेदार आणि अधिकारी यांनी संयुक्त खाल्ले. मी त्यांच्यावर तर माझा सरळ आरोप आहे का यांनी या संगमतानी पैसा संपूर्ण जनतेचा पैसा काढून खाल्ला आणि पुन्हा एकदा सत्तर कोटी निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून दिले. म्हणून मी भिवंडी वाडा मनोर या रस्त्यात जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि राजकीय पक्षाचे जे पुढारी त्यांना कोणाची ठेकेदारावर बोलायची हिंमत होत नाही, कारण याचं महत्वाचं कारण आहे जेवढे राजकीय पक्षाचे लोक आहेत ते सर्व ठेकेदार बनलेत, त्याच्यामुळं दुसऱ्या ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यावर कोणाची बोलायची हिंमत होत नाही. म्हणून मी जे जागृत आणि सुशिक्षित नागरिक आहेत त्यांना हात जोडून विनंती करेन का आपण जागृत राहून या रस्त्याबाबत व्यवस्थित काम करून घ्या. आणि मी ठेकेदार आणि जे जे पीडब्ल्यूडीचे मुख्य अधिकारी आहेत यांच्या सर्वांचा संपर्क नंबर आपल्याला मी शेअर करतो. आपण याबाबत लक्ष देऊन या रस्त्याची चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करून घ्या. दरवर्षी पावसाळ्यात अतिशय भयानक अवस्था होते. अनेक रस्त्यामुळे अनेक कारखाने, ट्रान्सपोर्टच्या गाड्या इकडे येणे जाणे बंद झाला, अनेक कारखाने आता बंद झालेत. म्हणजे या भागातून उद्योगी जातात. असं असताना प्रशासन ठप्प आहे. जर या दिलेल्या आश्वासनात जर पंधरा दिवसात याची पूर्तता झाली नाही तर पुन्हा एकदा स्वाभिमान संघटना आंदोलन करून जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही, याची पीडब्ल्यूडी अधिकारी आणि जे जे अधिकारी ज्या आमच्या बैठकीला उपस्थित होते त्यांना सर्वांना आपल्या चॅनेलच्या माध्यमातून इशारा देतो. धन्यवाद.